पहिलं रेड कार्पेट होतं माझ्या एका नाटकासाठी मला नामांकन मिळालं होतं. भाऊ कधी बहिणींना जी काही कॉम्प्लिमेंट देतो ना ती अशी म्हणजे बरी दिसतेस, काय घातलंयस हे, अशी असते. पण आज माझी बहीण खूप छान दिसते. लक्ष्मी निवास हे आमचं घर आहे, लक्ष्मी निवास हे आमचे आई बाबा आहेत. केवढ्या सिरियल्स केल्या आहेत तिने.
झी बरोबरचं नातं, हो, त्यामुळे नातं माझं खूप घट्ट आहे झी बरोबर. अं, बऱ्यापैकी नामांकन पण झीनी मला आदर दिलेला आहे त्या गोष्टीचा, फक्त अवॉर्ड मिळालेला नाहीये.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. zee marathi दोन हजार पंचवीस उत्सव नात्यांचा ह्याचा अवॉर्ड फंक्शन आहे आणि त्याच्या रेड कार्पेटवर निखिल आहे. निखिल, कसा आहे?
हाय, मी मस्त, तू कशी आहेस?
मी छान आहे, पण आता zee marathi म्हटलं तर खूप जवळचं नातं येतं. सो तुझ्यासाठी Zee Marathi is equal to काय?
माझ्यासाठी Zee Marathi is equal to माझा जो काही ट्वेंटी फाय इयर्सचा प्रवास आहे ॲक्टिंगमधला तो सगळाच आहे. कारण मला पहिलं मालिकेसाठी जे माझं पदार्पण झालं ते zee marathi जेव्हा अल्फा marathi होतं तेव्हा झालं, नायक नावाच्या सिरियलमधून. सो त्या दर त्या तेव्हापासून आत्तापर्यंत ज्या काही सिरियल्स केल्या आहेत त्यापैकी जास्तीत जास्त मी झी मराठीवर केल्या आहेत. त्यामुळे zee marathi हे माझ्यासाठी म्हणजे शाळा, घर असं सगळं एकत्रच आहे.
हा प्रवास आता जसा तू म्हणालास की अल्फा टू झी हा तुझा सगळा प्रवास आहे आणि या प्रवासात रेड कार्पेट्स बरेच झाले असतील. मला सांग, पहिलं रेड कार्पेट कसं होतं आणि तेव्हा निखिल आता जितका कॉन्फिडंट येतो तेव्हा कसा आला होता?
तेव्हाही तेवढाच कॉन्फिडंट होता. आणि पहिलं रेड कार्पेट होतं माझ्या एका नाटकासाठी मला नामांकन मिळालं होतं तेव्हा, स्ट्रॉबेरी नावाच्या.
येस, पण आत्ता कोणतं नामांकन आहे आणि सध्या मनात काय सुरू आहे?
आत्ता मला लक्ष्मी निवास मालिकेसाठी उत्कृष्ट सर्वोत्कृष्ट खलनायकाचं नामांकन आहे आणि धाकधूक तर आहे आणि खूप धाकधूक आहे.
येस, पण आता मला सांग की लग्न झाल्यावर सगळं बदलतं ना, सो आत्ता बायकोच्या चॉईसने कपडे वेअर केले, तिने सांगितलंय की हे हे हे
सांगायचं तर बायकोच्या चॉईसनेच केले आहेत, पण आम्हा दोघांचाही चॉईस मॅच होतो, त्यामुळे त्या बाबतीत असं भांडण तंटे नाहीत.
वा. येस, पण आता रेड कार्पेटवर कधी तिला घेऊन येणार?
लवकरच <laughs>
कारण आम्ही सगळे एक्साइटेड आहोत जोडीने इंटरव्ह्यू करण्यासाठी. आता ती वेळ कधी येईल?
ती वेळ या अशा फंक्शन्सना नाही, पण नक्की लवकरच आपण काहीतरी एक प्लॅन करूया.
येस, नक्कीच. पण आता zee marathi जसं तू म्हटलं की एक घर आहे, मला सांग आत्ता अल्फाची एखादी आठवण, तेव्हापासून तू आहेस, एक आठवण असते ना जी कायम रेड कार्पेटवर आल्यावर येते किंवा झी सोबतच्या नात्यात येते, ती आठवण कोणती आहे?
ती आठवण म्हणजे अल्फाचं तेव्हा पहिलंच नामांकन होतं आणि नायकला बरीचशी नामांकनं मिळाली होती आणि मी आयुष्यात पहिल्यांदाच असा उत्सव सोहळा म्हणजे दिवाळी, दसरा हे जे आपले कौटुंबिक उत्सव असतात त्याशिवाय एक वेगळा सोहळा बघितला होता, तो मी झी मराठीचा बघितला होता सर्वात पहिल्यांदा.
येस, पण तुझी बहीण समोर असताना तिला आवाज द्यावा असं वाटतं?
ए मंगल, मंगल कोणाशी बोलतोस?
बघितलं, ती जशी बिझी असते खूप.
इतकी बिझी?
हो, सध्या तरी बिझी आहे ती.
लक्ष्मी निवास मालिकेत आता सध्या जे आली, तो बोलला की ती नेहमी बिझी असते, तू त्याच्यासाठी टाइम देत नाही, ही कंप्लेंट आहे म्हणजे त्याची.
मी आता म्हणजे तिला इतका वेळ नाहीये की तिचे इकडे येण्याची जी तिकीट आहे ती मी स्वतः घेऊन आलो.
हो का? हा, ऍक्च्युली मी फोनवरनं सांगितलेलं, म्हणलं निखिलकडे द्या, निखिलकडनं मी घेईन.
<laughs>
माझा जुळा भाऊ आहे ना तो.
पण या तुझ्या भावाने कॉम्प्लिमेंट काही दिली?
काय बोलला तर नाही तो शहाणा अजूनपर्यंत, आणि भेटला पण नाही मला.
भाऊ कधी बहिणींना जी काही कॉम्प्लिमेंट देतो ना ती अशी म्हणजे बरी दिसतेस, काय घातलंयस हे, अशी असते. पण आज माझी बहीण खूप छान दिसते.
Thank you, thank you sir.
पण आता हे लुक क्रेडिट कोणाला आहे?
माझं मलाच, कारण मीच ठरवलं होतं की मला नक्की काय करायचंय.
तिचं तिला.
तुषारने दिलेली साडी आहे.
पण तुषारने तुषारने दिलेली साडी बघितलं, तुषारचं असल्याशिवाय काय.
हा, तुषारने दिलेली साडी. या साडीची घडी मोडायचीच होती आणि यासारखा चांगला दिवसच नव्हता. आणि बाकी सगळं जे कलर कॉम्बिनेशन वगैरे सगळं मी केलंय, पण माझी एक मैत्रीण आहे श्रेया शिर्के, तिने लुक केलाय.
वा. मला सांगा, जेव्हा आपल्या मालिकेला इतके नामांकन मिळतात तेव्हा किती प्राऊड वाटतं आणि आता रेड कार्पेटवर येताना
तुम्हाला आमच्याकडे बघून असं वाटत नाही आम्हाला किती प्राऊड वाटतंय.
मला तर खूप मजा येते, कारण बऱ्यापैकी सगळ्या कॅटेगरीत सगळे.
सगळ्या कॅटेगरीज मध्ये लक्ष्मी निवासला नामांकन आहे प्रत्येकाला, आणि प्रत्येकाला नामांकन आहे, प्रत्येकाचं काम वाखा वाखाणण्याजोगं.
हो,
काय ठरवलंय, इथून पार्टी करायला डायरेक्ट जायचंय की असंच घरी जायचं?
पार्टी पार्टी
हा, पार्टी पार्टी याचं घर जवळ आहे, मी ह्याच्याच कडे जाणार आहे.
हो <laughs>
म्हणजे आज बायकोला, मला सांग, याच्या बायकोशी किती असं होतं ना बॉन्ड जुळतो, तो किती जुळला आता?
मीनाक्षी का खरी बायको?
खरी बायको ग.
अच्छा, वीणा नाही, खरी बायको. खरी बायको ऍक्च्युली ती दोन तीनदाच आली होती सेटवर, आणि मी ती येत असेल तेव्हा कदाचित मीच नसेल.
हो म्हटलं नाही बिझी असते.
तर बरंच ए शहाण्या, तरी पण ऍक्च्युली असं फार भेटणं नाही झालं, पण ती फार गोड आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिच्या हातचे पदार्थ आम्ही नेहमी खातो.
<laughs>
उत्कृष्ट आणि अतिशय छान बनवते ती स्वयंपाक, आणि सुगरण आहे ती.
मला सांगा, आता Lakshmi Niwas is equal to तुमच्यासाठी काय?
लक्ष्मी निवास हे आमचं घर आहे. लक्ष्मी निवास हे आमचे आई बाबा आहेत. जरी आमचं पटत नसलं त्यांच्याशी, म्हणजे आमचे जे योग्य मुद्दे आहेत ते त्यांना पटत नसले तरी ते काही काळानंतर पटतील.
आणि लक्ष्मी निवास हे माझ्यासाठी माहेर असलं तरी पण हक्काचं घर आहे.
ते हक्काचं घर आहे.
राईट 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 मला हेच ऍक्च्युली मला शब्द सापडत नव्हते बघा, भाऊ असा मदत करत असतो.
<laughs>
हो, मी मगाशी त्याला विचारलेलं की झी सोबतचे खूप नाते असतात, तर मला सांग की तुझा इमोशनल असा कॉर्नर झी साठीचा काय आहे?
तुषार.
बघितलं,
कारण zee marathi हे अल्फा marathi असल्यापासून तुषार आणि मी कार्यरत आहोत झी बरोबर. आणि अल्फा मराठीचा पहिला दांडिया जो झाला होता, झीनी जो पहिला दांडिया अरेंज केला होता तो तुषारनी वाजवला होता, जो आदेश दादानी केला होता, आदेश बांदेकरांनी. सो तेव्हा आमचा साखरपुडा नुकता झाला होता. त्यानंतर घडले बिघडले ही जी झीची पहिली सिरियल होती, कॉमेडी सिरियल आणि राजकारणावरची, त्या सिरियलमध्ये आम्ही दोघांनी काम केलेलं. सो आमचा अविरत असा झीच्या बरोबरीचा प्रवास आहे. झीला जितकी वर्ष होता तितकी वर्ष आम्हाला झी बरोबर झाली आहेत. आणि असं म्हणशील तर झीवर अतिशय उत्तम उत्तम सिरियल्समधनं मी कामं केली आहेत. म्हणजे कळत नकळत असेल, कुंकू असेल किंवा एकापेक्षा एक तर मी केलंच होतं.
माझी तुझी रेशीम गाठ.
माझी तुझी रेशीमगाठमध्ये तर आम्ही दोघंही होतो. त्यामुळे माझी तुझी रेशीमगाठ असेल, एकापेक्षा एक असेल, त्याच्यानंतर चला हवा येऊ द्या असेल, असं बऱ्याच बऱ्याच कार्यक्रमातनं, म्हणजे खूप सिरियल्स आहेत, मला आता लगेच नावही नाही आठवत आहेत. त्यामुळे झी बरोबरचं नातं, हो, त्यामुळे नातं माझं खूप घट्ट आहे झी बरोबर.
म्हणजे केवढ्या सिरियल्स केल्यात तिने.
बऱ्यापैकी नामांकन पण झीनी मला आदर दिलेला आहे त्या गोष्टीचा, फक्त अवॉर्ड मिळालेला नाहीये
यावर्षी नक्की आहे.
मला. माझा माझे सगळे भावंड सांगतायत यावर्षी तुला मिळेल. सो
नक्कीच यावर्षी अवॉर्ड घेऊन दोघेही घरी जाणार आहात आणि येस, आणि सेटवर मी येईल तेव्हा आपण पुन्हा एकदा Interview करणार आहोत.
मला त्याच्याबद्दल खात्री.
नक्की.
येस.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.